की सत्ता सरकार सरकार हे कसं संयंत्रण चालवावं हे काँग्रेसला बघा, देशावर राज्य केलं, देशात कारभार केला तर काँग्रेसने केलं. आणि एक या राज्याचा मुख्यमंत्री जो एक तज्ज्ञ माणूस आहे समजतो आपण, किंवा संयमी आहे, सगळंच आहे, भाजपचा माणूस आहे, शिकलेला सवरलेला आहे, त्यांच्या राज्यामध्ये विधान भवनच्या परिसरमध्ये मी पस्तीस वर्ष तिथे विधानसभेवर होतो, पाहिलंय, परंतु अशी परिस्थिती कधीच नव्हती. आम्ही फक्त टी व्हीवर पाहत होतो, बिहारमध्ये होते, युपीमध्ये होते, पण हे पहिल्यांदा या राज्यात घडतंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकार मेजॉरिटी येऊन त्यांना एकतर राज्याचा कारभार म्हणजे व्यवस्थित चाललेला नाही हे स्पष्ट दिसतं. आणि मग मंत्री जर सांगत असेल सरकारी भिकारी झालंय, तर भिकाऱ्यांमध्ये जे आपसातले वाटणीवरनं भांडणं आहेत का, हा एक प्रकार आहे. आणि एखाद्या म्हणजे चांगला माणूस आमचा जो हा आहे आमदार राष्ट्रवादीचा, त्या माणसाच्या माणसाला मारणं, आणि तो एवढा तज्ज्ञ माणूस आहे, चांगला माणूस आहे, अभ्यासू आहे, त्यांच्याकडनं ते चूक होणार नाही. परंतु हा जो आहे धनगरांचा नेता म्हणतो, कधी काय बोलतो काय बोलतो, आणि ख्रिस्ती बांधवांचं याला अकरा लाख रुपये दे मी देईन पण त्यांना मारून या, असं वक्तव्य करणारा हा जो एक आमदार आहे, ही माणसं बेताल वागणं आहे हे स्पष्ट होतं.